नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभागामध्ये राष्ट्रीय अभियानाअंतर्गत जळगाव महानगरपालिकेमध्ये विविध पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुमची नगरपालिका किंवा महानगरपालिका कोणती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याची जर अशी जाहिरात आली तर लगेच तुम्हाला शेअर केली जाईल. मित्रांनो, पंधरा वित्त आयोगामार्फत ही पदे भरली जातात. माननीय आयुक्त यांच्यामार्फत ही पदे भरली जात आहेत. यामध्ये तुमची परीक्षा न होता थेट तुमच्या शेवटच्या गुण गुणपत्रिकेवर तुमची निवड केली जात आहे. तर संपूर्ण सखोल जाहिरात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत एन यू एच एम अंतर्गत पंधरा वित्त आयोग जळगाव शहर महानगरपालिका जळगाव अंतर्गत खालील पदे करार पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात भरली जात आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत पंधरा वित्त आयोग जळगाव शहर महानगरपालिकेसाठी ही पदे भरली जात आहे. ही पदे कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरली जात आहे तात्पुरत्या स्वरूपात. तर आपलं जे पहिलं पद आहे स्टाफ नर्स, यासाठी एकूण तीन जागा आहे आणि याचे जर एकूण एकूण पेमेंट जर म्हणाल महिन्यासाठी तर वीस हजार रुपये प्रति महिना आपल्याला देण्यात येणार आहे. आणि याची शैक्षणिक पात्रता जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग आपण झालेलं पाहिजे आणि आपली वयोमर्यादा ओपनसाठी अडतीस वर्ष आणि रिझर्वसाठी त्रेचाळीस वर्षासाठी आहे. त्यानंतर स्टाफ नर्सचे पद आहे, यासाठी अठरा जागा आहे. यासाठी मानधन दिलं जाणार आहे वीस हजार आणि यासाठी शैक्षणिक पात्रता आहे जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग, यासाठी अडतीस जागा आहे ओपनसाठी आणि रिझर्वसाठी त्रेचाळीस जागा आहे. त्यानंतर एम पी डब्ल्यूची जागा आहे मेलसाठी, त्यामध्ये चोवीस जागा आहे आणि अठरा हजार रुपये आपल्याला मानधन दिलं जाणार आहे. यामध्ये आपण बारावी सायन्स झालो पाहिजे आणि पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स आणि सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स आपला झालेला पाहिजे, यापैकी एक तरी आपलं झालेलं पाहिजे. त्यानंतर ओपनसाठी अडतीस वर्ष आणि रिझर्वसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत आपल्याला सूट देण्यात आली आहे. त्यानंतर स्टाफ नर्ससाठी स्टाफ नर्स मेलमध्ये कॅटेगरीनुसार आपण जागा बघू शकता. त्यानंतर स्टाफ नर्स फिमेलसाठी पण इथे आपल्या कॅटेगरीनुसार आपण जागा बघू शकता. अशी ही संपूर्ण माहिती आहे आणि आता याच्या अटी आणि शर्ती काय आहे ते बघूया. तर वर नमूद पदांसाठी इच्छुक उमेदवारांनी बारा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट रोजी शासकीय सुट्टीचा दिवस सोडून सकाळी अकरा ते सायंकाळी तीन या कालावधीपर्यंत विहित नमुन्यातील अर्ज व जाहिरातीतील नमूद केल्याप्रमाणे आवश्यक शैक्षणिक अर्हतेचा अतिरिक्त शैक्षणिक अर्हता अनुभवाचे कागदपत्रे by hand post, speed post, courier बंद लिफाफ्यात टाकून वैद्यकीय आरोग्य अधिकारी तथा प्रमुख वैद्यकीय अधिकारी, society Chhatrapati Shahu Maharaj hospital, Shahunagar, Jalgaon, pin code येथे सादर करावी. तर मित्रांनो, आपल्याला बारा ऑगस्टपासून हे अर्ज चालू होणार आहे आणि वीस ऑगस्टपर्यंत अर्ज आपल्याला करायचा आहे. याची तारीख आहे सकाळी अकरा ते सायंकाळी तीन वाजेपर्यंत आपण अर्ज करू शकता, फक्त सुट्टीचा दिवस सोडून. यामध्ये आपण शैक्षणिकचे प्रमाणपत्र, अतिरिक्त शैक्षणिक अर्हता, अनुभवाचे कागदपत्रे असे सर्व कागदपत्रे आपण पोस्टाने किंवा कुरिअरने किंवा स्वतः तिथे जाऊन आपण देऊ शकता आणि यांचा इथे पत्ता दिलेला आहे. त्यानंतर पदासमोर नमूद मानधन हे एकत्रित मानधन असून त्या व्यतिरिक्त इतर कोणतेही भत्ते देणे राहणार नाही. तर मित्रांनो, ह्या पदासाठी मानधन दिले जाणार आहे आणि या व्यतिरिक्त आपल्याला कोणताही वेगळी सुविधा भेटणार नाही. अर्ज बाय हँड, पोस्ट, स्पीड किंवा कुरिअरने बंद लिफाफ्यात विविध मुदतीत प्राप्त झाले तरच त्या अर्जाचा विचार केला जाईल. मित्रांनो, त्यांच्या तारखेच्या आत तुम्हाला तुमचे कागदपत्रे पाठवायचे आहे. जर तुम्ही तारखेनंतर जर आग कागदपत्रे पाठवली तर ते तुमच्या कागदपत्रांचा विचार करणार नाही. मुदतीनंतर आलेल्या कोणत्याही अर्जाचा विचार विचार केला जाणार नाही. त्यानंतर सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई यांच्याकडील दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार सोळाचे शासन निर्णयातील तरतुदीनंतर अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकात उमेदवारांचे किमान वय अठरा वर्ष व कमाल वय खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष व मागासवर्गीयकरिता त्रेचाळीस वर्षे राहील. मित्रांनो, मुंबई अंतर्गत पंचवीस एप्रिल दोन हजार सोळाच्या शासन निर्णयानुसार आपलं वय किमान अठरापासून चालू झालेलं पाहिजे आणि अडतीस वर्षापर्यंत आपण असणे गरजेचे आहे. आणि जर आपण मागासवर्गीय असाल तर आपण त्रेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करू शकता. यानंतर नियुक्ती आदेश राज्य शासनाकडून मिळणाऱ्या आदेशानुसार व सूचनानुसार देण्यात येईल. त्यानंतर अर्ज दिलेल्या प्रत्येक मुदतीची माहिती अचूक भरावी. मित्रांनो, तुम्ही अर्ज करत असताना त्याची मुदत किंवा याची संपूर्ण माहिती आपल्याला अचूक भरायची आहे. एकदा भरलेली माहिती अंतिम समजण्यात येईल. मित्रांनो, तुम्ही एकदा जर ती माहिती भरली तर ती अंतिम माहिती समजणे, त्यानंतर कोणताही बदल करता येणार नाही. जाहिरात प्रसिद्ध केलेल्या दिनांकापर्यंत असणारे उमेदवाराचे वय अर्जात अचूक नमूद करावे. अर्ज करीत असणारे अर्जदार विहित विवाहित असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र तसेच नाव बदल असल्यास राजपत्र अर्जासोबत सादर करणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुमचं जर लग्न होईल असेल तर तुमचं मॅरिड सर्टिफिकेट देणं तिथे गरजेचं आहे. त्यानंतर प्राप्त झालेल्या अर्जावरून शासनाने दिलेल्या मार्गसूचना सूचनेनुसार मेरिट लिस्ट तयार करण्यात येईल. मित्रांनो, प्राप्त झालेल्या अर्जानुसार शासनाने दिलेल्या मार्गदर्शन सूचनानंतर तुमची मेरिट लिस्ट लावण्यात येईल व हरकतींसाठी प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, तुमची सदर मेरिट लिस्ट गुणांकन पद्धतीनुसार लावण्यात येईल आणि त्यांच्या या संकेतस्थळावर त्याबद्दलची संपूर्ण माहिती ती देण्यात येणार आहे. त्यानंतर स्टाफ नर्स पुरुष असो किंवा स्टाफ नर्स महिला व एम पी डब्ल्यू या पदाकरिता खालील गुणांकन पद्धतीने निवड प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आपलं जे पदांसाठी आवश्यक गुण होणार आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की पन्नास टक्के तुमचे गुण धरले असे या फॉर्म्युल्यानुसार तुमचे ते पन्नास गुण काढणार आहे. तर मित्रांनो, असे पन्नास गुणांनी वीस गुणचे हे होणार आहे. त्यानंतर तरी सर्व सादर गुणानुक्रमानुसार तरी सदर गुणक्रमानुसार निवड करताना उमेदवारांनी प्र प्रवर्गनिहार मेरिट लिस्ट तयार करण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतर निवड झालेल्या उमेदवाराला कंत्राटी कालावधी त्याचे सोयीनुसार ठिकाण बदलून मिळण्याची मागणी करता येणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर म्हणाल आमची बदली आमच्या एरियामध्ये करा तर ते होऊ शकत नाही. फक्त जळगाव जिल्ह्यासाठीच जाहिरात निघालेली आहे आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहात हे लक्षात ठेवा. त्यानंतर अर्जदाराने कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन किंवा राजकीय दबावतंत्र इत्यादी वगैरे केल्यास किंवा शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्यावर दबावतंत्र व गैरवर्तन केल्यास त्याचा अर्ज रद्द करण्यात येईल. मित्रांनो, जर तुम्ही तिथलच्या सरकारी कर्मचाऱ्यावर दबाव जर आणत असाल किंवा त्यांच्यावर दबावतंत्र व गैरवर्तन तुम्ही करत असाल तर तुमचा अर्ज रद्द करण्यात येईल. त्यानंतर अर्जदारांनी आपल्या अर्जावर त्यांचा सध्या सुरू असलेला मोबाईल नंबर व ईमेल I D अचूक नोंदवायचा आहे. तसेच ती भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत सुस्थि सुस्थितीत राहायचं ठेवायचं आहे. म्हणजे मित्रांनो, तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला चालू ठेवायचा आहे. तसेच पदभरतीविषयी वेळोवेळी सूचना, पदभरतीबाबत पात्र किंवा अपात्र ठरणाऱ्या उमेदवारांची यादी त्यांच्या या वेबसाईटवर देण्यात येणार आहे. त्यानंतर अशी माहिती आहे मित्रांनो. तर ही माहिती आयुक्त जनस मनपा जळगाव यांच्याकडून नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी मान्यतेने त्यांच्या मान्यतेने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. अशी माहिती होती.